Hello friends, welcome back to my channel. So friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दशांशामधील जे पण अंक असतील दिलेले आणि त्याचा लसावी व मसावी हा कसा काढायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तर चला सुरुवातीला या ठिकाणी तुम्हाला क्वेश्चन दिसत आहे one point seven, zero point five one आणि zero point one five three चा लसावी किती आणि मसावी किती. तर फ्रेंड्स, अशा प्रकारच्या क्वेश्चन्समध्ये आपल्याला काय करायचं असतं, सुरुवातीला या ठिकाणी ज्या पण तुम्हाला संख्या दिसत आहेत ह्या अगोदर तुम्ही नॉर्मली समजून घ्यायच्या आहेत, म्हणजे नॉर्मल आहेत अशाच समजायच्या आहेत. म्हणजे जर या ठिकाणी बघा, जर तुम्हाला झिरो पॉईंट वन फाईव्ह थ्रीच्या ऐवजी जर एकशे त्रेपन्न दिलेलं असेल तर तुम्हाला लसावी हा इझिली तुम्ही काढू शकता आणि मसावी देखील काढू शकता. तर तेच करायचं आहे. सुरुवातीला थोड्या वेळासाठी आपण गणित सॉल्व्ह करूपर्यंत अशा प्रकारे समजून घ्यायचं आहे की या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी एकशे त्रेपन्न असं दिलेलं आहे. मग बघा या ठिकाणी एकशे त्रेपन्न करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे zero point one five three, याला जर तुम्हाला एकशे त्रेपन्न असं नॉर्मली समजायचं आहे तर याच्यामध्ये तुम्हाला काय चेंजेस करावे लागेल, हा पॉईंट काढून टाकून काय केले तुम्ही, हा पॉईंट पुढच्या बाजूला सरकवला, म्हणजे किती पॉईंटने सरकवला, एक दोन आणि तीन, तीन पॉईंटने पुढे सरकवला. तर मग या ठिकाणी जर तुम्ही या संख्येमध्ये तीन पॉईंटने जर पुढे सरकवला आहे तर प्रत्येक संख्येमध्ये तीन पॉईंटने पुढे सरकवायचा आहे. तर कशा प्रकारे पहा, सुरुवातीला जी पण मोठी संख्या दिलेली असेल म्हणजे ज्याच्यामध्ये पॉईंटच्या नंतर जास्त डिजिट असतील अशी संख्या अगोदर घ्यायची आहे. सुरुवातीला ज्याप्रमाणे आपण अशा प्रकारे ज्या पण लाईन ड्रॉ करून घेतो लसावी व मसावीसाठी त्या आखून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. आता या ठिकाणी तुम्ही एकशे त्रेपन्न करण्यासाठी काय केलं, तीन तीन अंकांनी काय केलं आहे, दशांश पुढं सरकवला आहे उजव्या हाताला. सेम तसंच या ठिकाणी एकावन्न आहे, या ठिकाणी दोन संख्या तर ऑलरेडी आहेत, एक अंक पुढं म्हणजेच तुम्ही या ठिकाणी शून्य मानाने वाढवायचा आहे, म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे पाचशे दहा. आणि सेम या ठिकाणी या ठिकाणी ऑलरेडी एक अंक आहे आणि आपल्याला अजून दोन अंक शिफ्ट करायचे आहेत, म्हणजेच पुढे काय होणार आहे दोन शून्य वाढणार आहेत, म्हणजेच एक सात दोन शून्य त्यावरती ऍड होणार आहेत. ठीक आहे फ्रेंड्स, इथपर्यंत I hope तुम्हाला समजलं असेल. आता या ठिकाणी तुम्हाला सर्व संख्या ह्या नॉर्मल दिसत आहेत, आता लसावी व मसावी काढून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला जर आपण पाहिलं आपल्याकडे जर मूळ संख्या आहे दोन तीन पाच सात नऊ अशा प्रकारे अजून आपण पुढे घेत असतो, पण या ठिकाणी दोन तीन पाच सात नऊ अकरा या ठिकाणी कुठल्याही संख्येने या संख्येला भाग जात नाही. तर डायरेक्टली कुठल्या संख्येने जात आहे फ्रेंड्स, सतराने जात आहे. तर सतरानं भाग देऊया, सतरानं सतरा नऊ एकशे त्रेपन्न, सतरा त्रिक एक्कावन्न, या ठिकाणी शून्य शून्य, सतरा एक सतरा आणि शून्याला शून्य अशा प्रकारे. आता यापुढे तुम्हाला तीनही संख्येला भाग जाणारी आता कुठलीच संख्या राहिलेली नाही, म्हणजेच या ठिकाणी हा सतरा हा काय आहे तुमचा मसावी आलेला आहे. ठीक आहे, थोड्या वेळासाठी तुम्ही हा मसावी बाजूला ठेवायचा आहे कारण आपल्याला यामध्ये परत चेंज करायचे आहेत. मसावी बरोबर तुमचा काय आलेला आहे सतरा आणि लसावी आपण अजून काढायचा आहे, लसावी बरोबर. तर आता परत भाग देऊया. आता या ठिकाणी दोन्ही भाग जाईल, नऊ जशास तसे ठेवूया, बे एक बे बे पंचे दहा, बे पंचे दहा आणि शून्य. आता परत या ठिकाणी अजून दोन्ही जाईल का, तर नाही जाणार आहे, आता तीनने जाईल, तर तीन त्रिक नऊ, तीन पाचे पंधरा आणि हे पन्नास जशास तसे, कारण याला भाग जात नाही. अशा प्रकारे परत आता पाचने भाग जाईल, हे तीन जशास तसे, पाच एक पाच, पाच एक पाच आणि शून्य. आता यापुढे कुठल्याही संख्येनं एकमेकांना भाग जाणार नाहीये. तर मग आपल्याला लसावी काय आलेला आहे पहा या ठिकाणी, पाच दुनी दहा आणि दहा गुणिले दहा केलं तर शंभर आणि शंभर आणि हे तीन त्रिक नऊ, म्हणजे शंभर गुणिले जर नऊ केलं तर काय येतं फ्रेंड्स नऊशे आणि हे उरलेले सतरा ते पण आपल्याला गुणाकारामध्ये घ्यावे लागतील, म्हणजेच सतरा गुणिले नऊशे बरोबर सतरा नऊ एकशे त्रेपन्न आणि पुढील दोन शून्य जशास तसे. हा तुमचा लसावी व मसावी आलेला आहे. पण हा लसावी व मसावी कस कधी आलेला आहे, जेव्हा तुम्ही अशा प्रकारे संख्या लिहिल्या तेव्हा. पण तुमचा प्रश्न हा दशांशामध्ये आहे. आता आपण काय करतो, कधी जर कोणाकडून आपण उसने पैसे घेतले तर ते आपण त्यांना परत देऊन टाकतो की नाही, सेम त्याच प्रकारे करायचं आहे. आपण काय केलं होतं की हे पॉइंट पुढे सरकवले होते आपल्या सोयीसाठी. आता काय करायचं आहे, ते पुढे सरकवलेले पॉइंट पाठीमागे परत त्यांना देऊन टाकायचे आहेत. आता किती किती पॉइंटने आपण पाठीमागे सरकव पुढे सॉरी या ठिकाणी आपण किती पॉइंटने पुढे सरकवलं होतं तर तीन पॉइंटने. मग आता उत्तरामध्ये देखील काय करायचं आहे, तीन पॉइंटने मागं देऊन टाकायचं आहे. म्हणजेच आता पहा तुमचा लसावी काय येणार आहे, एक दोन तीन, तीन पॉइंटने मागं म्हणजे या ठिकाणी पॉइंट येईल, तर तुमचा लसावी काय येईल पंधरा पॉइंट तीन हा तुमचा येईल लसावी. आणि मसावी काय येईल फ्रेंड्स, तर मसावी देखील सेम तसंच तीन पॉईंट एक दोन या ठिकाणी तीन पॉईंट नाही म्हणजे एक शून्य आणि पॉईंट देऊन इकडं, म्हणजेच तुमचा या ठिकाणी जो मसावी आलेला आहे तो किती आहे friends zero point zero one seven. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही लसावी व मसावी दशांशामधील संख्येचा देखील इझिली काढू शकता. I hope तुम्हाला इथपर्यंत क्लिअर झाला असेल. आता यानंतरचा एक क्वेश्चन आहे तो सॉल्व्ह करूया आणि त्यानंतर मी लास्टला तुम्हाला होमवर्कला एक क्वेश्चन देणार आहे, तो नक्की तुम्ही सॉल्व्ह करून मला आन्सर हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे.
सो फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्हाला क्वेश्चन दिसत आहे zero point one two, three point six आणि वन पॉईंट झिरो एट. आता या ठिकाणी तुम्ही असं मानायचं आहे की या ठिकाणी तुम्हाला पॉईंटच नाही आहे, तर पॉईंट हा दोन संख्येने जर तुम्ही दोन अंकांनी जर पुढे सरकवला तर काय येईल, तुमची ही संख्या ही नॉर्मल दिसेल. म्हणजेच कशी दिसेल, या ठिकाणी तुम्हाला एकशे आठ होतील. त्यानंतर या ठिकाणी दोन संख्यांनी जर पुढे सरकवला तर तीनशे साठ आणि या ठिकाणी जर दोन संख्यांनी पुढे सरकवला तर बारा, अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता. मग आता या ठिकाणी यांचा काय काढायचा आहे तुम्हाला मसावी. तर पहा काय येईल, बे पंचे दहा, बे चोक आठ, बे एक बे, बे आठी सोळा, शून्य, बे सख बारा. परत दोनने भाग जाईल, बे दुनी चार, बे सती चौदा, ब्याण्णवे अठरा, शून्य आणि बे त्रिक सहा. आता तीन नऊ सत्तावीस, तीन त्रिक नऊ, शून्य, तीन एक तीन. आता यापुढे या तीनही संख्येला भाग जाणारी एकही संख्या नाही, म्हणजे एवढ्या संख्येचा गुणाकार हा तुमचा काय येणार आहे मसावी. म्हणजेच किती, बे दुनी चार, चार त्रिक बारा. तात्पुरता आपण या ठिकाणी लिहून घेऊया, मसावी बरोबर काय आलेला आहे बारा. तुमचा प्रश्नामध्ये फक्त मसावी विचारलेला आहे, तर तुम्ही पहा या ठिकाणी बारा तुमचा मसावी आलेला आहे, पण तुमची ओरिजिनल संख्या आहे का नाही. तुम्ही काय केलं होतं की बारा ही संख्या कधी आली होती तुमची, पॉइंट हा उजव्या बाजूला दोन अंकांनी सरकवल्यानंतर. मग ज्या प्रकारे आपण घेतला पुढे सरकवला होता त्याप्रमाणे मागे देऊन टाकायचा आहे. दोन संख्या डाव्या बाजूला एक दोन संख्यांनी काय करायचं आहे, डाव्या बाजूला पॉइंट हा शिफ्ट करायचा आहे, एक दोन या ठिकाणी आणि या ठिकाणी झिरो, म्हणजेच तुमचा मसावी हा काय आलेला आहे फ्रेंड्स झिरो पॉईंट एक दोन. अशा प्रकारे जर तुम्हाला पुढे अजून जर प्रश्न सॉल्व्ह करायचा असेल तर तुम्ही अजून करून घेऊ शकता. या ठिकाणी तीन न भाग जाईल अजून, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन आणि हे एक जशास तसे. आता यापुढे भाग जात नाही, म्हणजेच काय आता ह्या बाकीच्या सर्व संख्यांचा काय तुमचा गुणाकार हा लसावी असणार आहे. या ठिकाणी इथपर्यंत आपला गुणाकार बारा आलेला होता, बारा आणि हे तीन त्रिक नऊ, बारा नव्वे एकशे आठ आणि हे गुणाकारामध्ये दहा, म्हणजेच काय येणार आहे एक एकशे आठ गुणिले दहा बरोबर एक शून्य आठ शून्य. हा काय आलेला आहे फ्रेंड्स तुमचा लसावी. पण मूळ लसावी हा नाहीये, हा आपला काय आहे शिफ्टिंग नंतरचा आहे. तर आपण दोन अंकांनी पुढे सरकवलं तर मागे सरकवून घेऊया, एक दोन, म्हणजेच या ठिकाणी तर तुमचा लसावी काय येईल दहा पॉईंट आठ हा तुमचा आलेला आहे लसावी. जर तुम्हाला प्रश्नामध्ये विचारलं तर तुम्ही दोन्ही सॉल्व्ह करू शकता. I hope तुम्हाला इथपर्यंत क्लिअर झालं असेल. तर आता आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, तो नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही काय करायचा आहे होमवर्कला सॉल्व्ह करून कमेंटमध्ये आन्सर हे करायचं आहे. या ठिकाणी फ्रेंड्स हा तुम्हाला दिलेला क्वेश्चन आहे, हा तुम्ही मला होमवर्कमध्ये याचा आन्सर हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. म्हणजेच मला ही गोष्ट लक्षात येईल की तुम्हाला देखील सर्व कन्सेप्ट या क्लिअर होत आहेत. ठीक आहे फ्रेंड्स, I hope तुम्हाला इथपर्यंत सर्व क्लिअर कन्सेप्ट ह्या क्लिअर झाल्या असतील. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.